अशोकराज चव्हाण भाजपमध्ये गेल्यानंतर विलासराव देशमुख यांचा हा व्हिडिओ व्हायरल होतोय चळवळ म्हणजे काँग्रेस इतकं विस्तारित रूप काँग्रेसला प्राप्त आहे अनेकांनी प्रयत्न केले काँग्रेस संपवायचे ते संपले काँग्रेस नाही संपली हा एवढा प्रचंड इतिहास या काँग्रेसचा आहे त्यागाचा बलिदानाचा देशाच्या स्वातंत्र्याच्या लढ्याचा इतिहास आहे ते काँग्रेस अशी कुणाला संपूर्णता संपू शकत नाहीये आणि काँग्रेसने नेहमीच गरीबांचा विचार केला आज ही काँग्रेस म्हणते काँग्रेस का हात आम आदमी के साथ ही काँग्रेसची भूमिका आहे आम आदमी म्हणजे सामान्य माणूस काँग्रेस का हात केवळ श्रीमंताच्याच बरोबर असं नाही म्हटलं काँग्रेसने आम आदमी म्हणजे समाजातल्या प्रत्येक जाती धर्मातला गरीब माणूस ही भूमिका काँग्रेसने स्वीकारली महिलांचा सन्मान वाढवण्याचं काम काँग्रेसने केलं कालपर्यंत तेहतीस टक्के रिझर्वेशन आता पन्नास टक्के झालं आता पन्नास टक्के आमच्या भगिनी जिल्हा परिषद नगर परिषद कॉर्पोरेशन या प्रत्येक ठिकाणी आता जेवढी लोकसंख्या आहे पन्नास टक्के त्या लोकसंख्येच्या प्रमाणात त्यांना मानाचं स्थान प्राप्त करून देण्याचं काम काँग्रेस काँग्रेस कामाच्या बळावर मतं मागते आश्वासनाच्या बळावर नाही बाकीचे लोक आश्वासनाच्या बळावर मतं मागू इच्छित आहेत काँग्रेस विचारावर आणि केलेल्या कामावर आम्ही मतं मागतोय तुम्हाला उजळ माथानी तुमच्या समोर येऊन मतं मागण्याचा नैतिक अधिकार आमच्याकडे आहे काँग्रेसकडे आहे ज्यांचा काही विकासाची संबंध नाही आहे अशी माणसं जेव्हा नशीब आजवायला मैदानामध्ये येतात त्याला मात्र आपण सांगितलं पाहिजे की हे क्षेत्र तुमचं नाही आहे हे त्याला सांगितलं पाहिजे